3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे आई.
तर जय महाराष्ट्र पहिले चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज बघा तारीख आहे माझ्या आणि तुमचे 21 ऑगस्ट 2025, वार आहे रविवार. तर मित्रांनो, गणपतीला आज 5 दिवस झाले तिकडं. तर पाचवा दिवस आहे, तर आपल्या मंडळाचं विसर्जन असतो. तर काय कारणामुळे विसर्जन कॅन्सल केलं, कारण आपले जी नवीन मॅडम आले, DYSP madam, त्यांनी आपल्या DJला बंदी आणली. मला एक कळत नाही DJला बंदी का आणलेत, बँजोला पण बंदी आणले, ढोल पथकाला चालू आहे. पण एक सांगतो, जी ढोल पथकाला जेवढे DBचा साऊंड असतो म्हणजे 80 ते 90 असतो, DJला पण लगभग तेवढं जर दिलं असतं तर काय प्रॉब्लेम झाला नसता, पण नाहीच म्हणजे नाही लावायचं. म्हणजे मला एक कळत नाही प्रत्येक वेळेस, म्हणजे आत्ता परत हा एक मिनिट, मला एक कळत नाही आता पण गोष्ट, प्रत्येक वेळेस गणपती टायमिंगला DJला बंदी आणणं म्हणजे काय, म्हणजे कुठला नियम आहे काय मलाच कळत नाही आता पण. म्हणजे प्रत्येक वेळेस काय जरी आलं तर गणपती टायमिंगला ही लावू नका, DJ लावू नका, ही करू नका, ती नका. म्हणजे फक्त तेवढ्यापुरतीच लोकांना त्रास होतो. म्हणजे वर्षाचे 365 दिवस असले तर त्यात जे कार्यक्रम, लग्नाचं हे असतो, बाकी जयंती असतं, सगळं असतं, त्या टायमिंगला DJचा त्रास होत नाही का तुम्ही लोकांना? फक्त गणपती दिवस आले की तुम्हाला त्रास होतो, म्हातारे माणसं दिसतात, लहान लेकरं दिसतात. आणि जेव्हा जयंती असते किंवा म्हणजे कुठला सण असतो किंवा काय लग्नाचं असतं, लग्न तर DJ लागतातच, मग तेव्हा त्रास होत नाही का लेकरांना, लहान लेकरांना हे? तर प्रत्येकाचा नियम मला वाटतं आपल्या महाराष्ट्राचं असं का असतं आणि त्यातलं आपल्या सोलापूर करमाळ्यामध्ये असं काय नियम आहे की प्रत्येक गणपतीला म्हणजे त्रास द्यायचं, म्हणजे DJ लावायचं नाही किंवा ह्याची परवानगी नाही, त्याची परवानगी नाही, एवढंच आवाज तेवढंच आवाज, पण कारण का? मला याचं काच उत्तर आज आत्तापर्यंत भेटलं नाही. म्हणजे आता 5-6 वर्ष झाले, म्हणजे मला थोडंफार कळतंय, थोडंफार नॉलेज आहे, पण प्रत्येक वेळेस तुम्ही गणपती जवळ आले की तुम्ही नियम काढता DJला बंदी, अरे का पण? हा तुम्ही ठेवा ना बघ, साऊंड लिमिट ठेवा किंवा साऊंड लिमिटच्या वर गेली तुम्ही केस करा, काय करते का, पण बंदी म्हणजे नाही समजू शकत. तर चला मित्रांनो, आपलं काय हे नाही करायचं, तर सगळ्यात पहिले जायचं जगदंबेचे दर्शन करायला. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आहे जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे आई.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जन्म
तर सकाळची आरती असते मंडळ प्रशांत मंडळाने यांच्या हस्ते केलेल्या लालबागच्या राजाची आरती. तर आपले प्रशांत भाईंना बोलवलं होतं, तर ते आले एका मिनिटात. तर त्यांनी आरती केली आणि त्यानंतर आपले मोठे भाऊ, म्हणजे मानलेले मोठे भाऊ, म्हणजे मोठे भाऊ मानलेले असतात, मनातले मोठे भाऊ म्हणतो आम्ही त्यांना, आपले जगदीशभाई आपल्याला.
मनापूर्ती जय कामनापूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम.
संध्याकाळची आरती आपण त्यांच्या हस्ते केली. खूप भारी वाटलं की आपण बोलवलं की आपले सगळे मित्र येते.
हाय कोण? चलो का सांगा, आमची पोरगी म्हणले वरचा गणपती पाया पडायला जायचं मला, म्हणलं चल. अरे बापरे, लय लाखो. पड पड गणपती बाप्पा.
चालू राहू दे असंच.
ए, थांबा, ए, थांबा, ए. शेटला काढून दे.
ये पुढं कोंबडे.
ए जयशे यार, लाव ना ती शार्पे.
त्याचाच फोटो काढ.
नग नग नग.
अगं चिलमी मध्ये गांजा भरून येतो या. अगं चिलमी मध्ये गांजा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.